नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. सर्वांना नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न, कसे आहात आपण सगळे? I hope आपण सगळे मजेत असाल. आज आहे विहानचा पाऊल उंड्यांचा कार्यक्रम. पाऊल उंडे म्हणजे बाळाचं गोड कौतुकच जणू. माझ्या विहानच्या पहिल्या पावलांचा हा कौतुक सोहळा. त्याला चालताना बघतानाचा आनंद जेवढा सुखद आहे तेवढाच तो थोडा भावनिकही आहे. माझं बाळ स्वतः पावलं टाकत चालतंय हे माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. पण त्याला चालण्यासाठी आता माझ्या आधाराची तेवढी गरज नसेल हे माझ्यासाठी खूपच भावनिक आहे. पण असो, त्याची प्रगती, त्याचा आनंद हेच आई म्हणून फार मोठं सुख आहे. आयुष्यातल्या या पहिल्या गोड पावलाप्रमाणे पुढची सगळी पावलं ही नीट, हुशारीनं, जबाबदारीनं, सामंजस्याने टाकशील हीच अपेक्षा आणि हेच आशीर्वादही आहेत. बाळाने त्याच्या आयुष्यातील पहिलं पाऊल टाकणं हे जसं त्याच्या आईवडिलांसाठी सुखद असतं तितकंच त्या कुटुंबासाठी देखील आनंदाचा क्षण असतो. हा आनंद साजरा करण्यासाठी अर्थातच गोड काहीतरी बनवायलाच हवं. त्यासाठी मग पुरणाचे किंवा खोबऱ्याचे सारण भरलेले उंडे बनवले जातात. त्यालाच पाऊल उंड असं म्हणतात. चणाच्या डाळीपासून बनवलेलं पुरणाचं सारण घालून हे सारण कणकेच्या गोळ्यामध्ये भरलं जातं आणि ते गोळे उकडले जातात किंवा तळले जातात. त्याला उंड असं म्हणतात. या सोहळ्याच्या निमित्तानं बाळाचे पाय धुतले जातात आणि त्याला ओवाळलं देखील जातं. आणि त्यानंतर बाळाला त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या जातात, तसेच त्याला त्यासाठी आशीर्वादही दिले जातात. केळीच्या पानावरती बनवलेले उंडे ठेवून त्याला सजवलं जातं. तसेच सभोवताली फुलांची रास रचली जाते आणि या फुलांवरून बाळाला चालायला लावतात. यापुढेही त्याने असेच वाटचाल करावी यासाठी त्याच्या वाटेमध्ये ही फुलं अंतरली जातात.
मी माग माग सरकू कसं? माग माग सरकू का?
जीवनाच्या वाटेवरती यशस्वीपणे चालत असताना तुझ्या वाटेवरती सदैव फुलेच पसरली जावीत असा यामागील एक सुखद हेतू असतो. आपण पाहत आहात की सोनूला आजी आजोबा धरून या फुलांच्या जी आरास रचली आहे त्यावरून चालवत आहेत. यानंतर सोनूने देखील त्यावर स्वतःहून चालायला सुरुवात केली आहे आणि अशा पद्धतीनं त्याचा हा पाऊल उंड्यांचा सोहळा आम्ही साजरा केला.
तुमच्याकडे देखील बाळाच्या पाऊलउंड्यांचा असा कार्यक्रम केला जातो का? का तुम्ही हे सगळं पहिल्यांदाच ऐकताय? किंवा तुमच्याकडे हा कार्यक्रम कशा पद्धतीने साजरा केला जातो हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर आमचा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.